राजेश आणि महेश यांच्या वयाचे गुणोत्तर पाच वर्षापूर्वी एक जसे पाच आहे. आपण लिहून घेऊ बघा काय, राजेश आणि हा महेश, बरोबर, यांचं पाच वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, हा पूर्वी हा किती, एक जसे पाच आहे. पुन्हा काय म्हणतो बघा, परंतु पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर एक जसे तीन होईल. म्हणजे पाच वर्षानंतर, हे आज आहे टुडे बरं का, इथून मागं पाच वर्षापूर्वी आणि आता पुढं पाच वर्ष, हे पुढं पाच वर्ष, हे आज आहे बरं का. काय म्हणताय, त्यांचं गुणोत्तर किती होईल, एक जसे तीन होईल. किती होईल, एक जसे तीन होईल. आपल्याला काढायचं राजेशचं आजचं वय काढायचं, म्हणजे इथं राजेशचं वय काय असेल हे काढायचं. सिंपल काय करायचं, इथं किती, हे पाच आहे बघा, पाच आणि पाच किती झालं, किती फरक यायला इथं, इकडं पाच गेलो मागं आणि पुढं पाच गेलो, हे किती झालं, दहा झालं, बरोबर, हे किती झालं, दहा झालं. बघा सिंपल करायचं काय, पाच एक पाच, तीन एक तीन, बरोबर, दहा एक दहा, दहा पाची पन्नास, सिंपल आहे. ह्याचा फरक किती येतो मित्रांनो बघा, पन्नास वजा दहा चाळीस, आणि इथे किती येतो, पाच वजा तीन किती येतो, दोन येतो. आता दोन रेशोची व्हॅल्यू आपल्याला चाळीस दिली, किती, दोन रेशोची व्हॅल्यू चाळीस दिली, म्हणजे दोन बरोबर आपल्याला चाळीस दिले मित्रांनो, एक बरोबर किती असेल, वीस असेल, तेच ठेवून द्या, कुठं इथं ठेवून द्यायचं, एक बरोबर किती वीस दिले आणि तीन बरोबर किती येणार, साठ येणार, बरोबर, सिंपल आहे. पण आपले विचारले काय मित्रांनो, आजचं वय विचारले, हे पाच वर्षानंतरचे वय आहे. आजचं वय किती असेल राजेशचं बघा, पाच वर्षानंतर वीस आहे, त्याच्या पाठीमागे पाच आहे, किती, वीस मधून पाच गेले पंधरा, राजेशचं आजचं वय किती, पंधरा वर्ष. धन्यवाद.